नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 26 जून 2025, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये
हो चिकलिक.
भाजीपाल्यांच्या दरामध्ये आपल्याला थोडीशी स्थिरता पाहायला मिळते. त्याचबरोबर कांद्याच्या दरामध्ये आज घसरण झालेली पाहायला मिळते. तर फुलांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतो का हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोज पाहायला मिळतील. त्या ठिकाणी आपण पाहू शकता स्वीटकॉर्नची मोठ्या प्रमाणावरती आवक मार्केटमध्ये झालेली पाहायला मिळते. तर आज स्वीटकॉर्नचे दर काय पाहायला मिळते?
12 रुपयापासून 18 पर्यंत आहे.
18 रुपयापर्यंत,
10 ते 12.
10 ते 12 ते हलके माल, हलके माल जे आहेत.
शेवट 18. हा, भारी माल 18 रुपये चालू आहे.
आज दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते, कारण काय सांगू शकता?
आवक जास्त वाढली.
आवक वाढली.
आवक वाढल्यामुळे दर थोडा घसरला गेला.
या ठिकाणी आपण पाहू शकता चांगले माल जे आहे ते साधारणतः 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये दरामध्ये देखील आज घसरण पाहायला मिळते. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला सुटकॉनच्या दरावरती आज पाहायला मिळते.
चॅनल चालू चॅनल.
तर या ठिकाणी आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक झालेली पाहायला मिळते.
पुढे होणे का चॅनलला?
त्याचबरोबर दरही आपल्याला आज कमी पाहायला मिळतात. गावरान सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता मीडियम साईजमध्ये, त्याचबरोबर लहान साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला सीताफळ पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटी मोठ्या साईजमध्ये जम्बो सीताफळासाठी साधारणतः दर जे आहे 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये 40 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक आपल्याला थोडीफार वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर सीताफळासाठी पाहायला मिळते. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 10 रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पपईच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर त्याचबरोबर हलके माल जे आहे ते साधारणतः 15 रुपयापासून देखील आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आवक पाहायला मिळते. तर हलक्या मालासाठी देखील आपल्याला दर जे आहे त्या वाढलेले पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर खरबूजसाठी पाहायला मिळतो. सनखरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सनखरबूजसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला सनखरबूजचे दर पाहायला मिळतात. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतात.
डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये मोठ्या साईजमध्ये डाळिंबसाठी साधारणतः 200 ते 225 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते 60 ते 70 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबचे दर जे आहे ते 225 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला होते. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः दर जे आहे ते 70 ते 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे आहे ते 30 रुपयापासून देखील आपल्याला हलके मालासाठी लहान साईजमध्ये आपल्याला दर पाहायला होते. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आपल्याला ड्रॅगन फ्रूटसाठी पाहायला मिळते. पिंकावाल पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला होतात.
लेना नीचे.
लिंबाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. आवक वाढल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आपल्याला लिंबांसाठी पाहायला मिळते. तर या ठिकाणी आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणातली आवक झालेली पाहायला मिळते. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 35 रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपल्याला थोडीशी आज आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर भेंडीसाठी पाहायला मिळतो. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते 30 ते 35 रुपयापासून देखील आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 35 रुपयापासून देखील आपल्याला भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 30 रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक थोडीशी आज कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर शिमला मिरचीसाठी पाहायला मिळतात. काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 16 ते 18 रुपयापासून देखील आपल्याला काकडीसाठी दर पाहायला मिळतात. चायना काकडीचे दर हे आपल्याला साधारणतः स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर 25 ते 30 रुपयापासून पांढऱ्या चायना काकडीसाठी दर पाहायला मिळतात. तर हिरव्या चायना काकडीची आवक मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते.
वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 90 ते 95 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे आहे ते 70 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. पुणेरगावाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पुणेरगावासाठी साधारणतः दर जे आहे ते 90 ते 95 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे आहे ते 40 ते 45 रुपयापासून देखील आपल्याला पुणेरी गवारचे दर पाहायला होतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 15 ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला दुधी भोपळ्याचे दर पाहायला होतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, बरेच दिवसापासून वांग्याचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला होतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे आहे ते 40 रुपयापासून देखील आपल्याला पावट्याचे दर पाहायला होतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत दोडक्यासाठी दर पाहायला होतात. हलके माल जे आहे ते 40 रुपयापासून देखील दोडक्याचे दर पाहायला होतात. शेवग्याची आवक या ठिकाणी आपण चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारणतः 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे आहे ते 30 ते 35 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. कवळ्याची आवक चांगल्या क्वालिटीमध्ये कवळ्यासाठी साधारणतः 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे आहे ते 6 ते 7 रुपयापासून देखील कवळ्याचे दर पाहायला मिळतात. वालगेवड्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वालगेवड्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे आहे ते 50 ते 55 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे आहे ते 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. जळगावची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जळगावसाठी साधारणतः दर जे आहे ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 20 ते 25 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये काळ्या भारताच्या वांग्यासाठी 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे आहे ते 20 ते 25 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 14 ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 5 ते 6 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये घसरण आपल्याला टोमॅटोसाठी पाहायला मिळते. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आल्यासाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलक्या मालांची आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 10 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात.
पालकची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 5 ते 6 रुपयापासून देखील पालकचे दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. गावरान कोथिंबीरीच्या दरामध्ये मोठेपणावरती घसरण झालेले पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 2 ते 3 रुपयापासून देखील कोथिंबीरीचे दर पाहायला मिळतात. तर विलायती कोथिंबीरीच्या दरामध्ये आपल्याला देखील मोठी घसरण पाहायला मिळते. तर आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला कोथिंबीरीच्या दरावरती आज पाहायला मिळतोय. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. हिरवी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीला साधारणतः 40 ते 42 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 25 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. बटाट्यांची आवक पाहू शकता. आग्रा बटाट्यांची गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर 25 गाड्यांची आवक मार्केटमध्ये झालेली पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते 14 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर आग्रा बटाट्यांची गाड्यांची आवक देखील आपल्याला थोडीशी आज आवक जे आहे ते भरपूर गाड्यांची आवक जी आहे ते कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगले माल जे आहे ते साधारणतः 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. कांद्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याचे दर जे आहे ते आज चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 17 ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलक्या मालासाठी साधारणतः दर जे आहे ते 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला कांद्यांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार आज कांद्यांच्या दरामध्ये आपल्याला थोडीशी घसरण पाहायला मिळते. तर आज 2 रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला कांद्याच्या दरामध्ये पाहायला होते. तर सरासरी लेवल जे आहे ते साधारणतः 15 ते 16 रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणावरती कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये चिंगळे कांद्यासाठी साधारणतः 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. तर हलक्या मालांची आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्यामुळे कांद्याचे दर जे आहे ते थोडेफार आज कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर खरेदीसाठी देखील आपल्याला ग्राहकांची वर्दळ जी आहे ते कमी पाहायला मिळते. त्यामुळे आज 2 रुपयाची घसरण कांद्यासाठी पाहायला मिळते. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 10 रुपयापासून देखील आपल्याला जरबेराचे दर पाहायला मिळतात.
डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कलर तसेच लाल डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 20 ते 25 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी 30 ते 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला हलके मालांचे दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी साधारणतः 20 ते 25 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे आहे ते 20 ते 25 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील गुलछडीचे दर पाहायला मिळतात. पासलीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः दर जे आहे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 5 ते 6 रुपयापासून देखील पासलीचे दर पाहायला मिळतात. पिंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पिंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.
40.
जिप्सफुलाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 60 ते 70 रुपयापासून जिप्सी फुलाचे दर पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडी स्टिकसाठी साधारणतः दर जे आहे ते 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 3 रुपयापासून देखील गुलछडीचे दर पाहायला मिळतात. सनफ्लॉवरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सनफ्लॉवरसाठी साधारणतः दर जे आहे ते 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 70 ते 80 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात.